नमस्कार, मी सूरज जगताप. आमच्या वृत्तवाहिनीमध्ये प्रथमतः आपलं स्वागत. कराड तालुक्यातील वारुंजी या गावामध्ये जवळपास शेकडो एकर ऊस जळून खाक चालला आहे. आपण पाहतोय इथे हा ऊस संपूर्णपणे जळून खाक होत आहे आणि शेतकऱ्यांचं जवळपास कोट्यवधी रुपयांचं नुकसान या ठिकाणी होत आहे. चारही बाजूने ऊस पेटला असून शेतकरी शेतकरी सध्या खूप चिंतेत दिसून येत आहे. एकीकडे कोरोनाचं संकट आहे, मात्र दुसरीकडे ऊसाला आग लागल्याने ऊस संपूर्णपणे पेटला आहे आणि ऊसाचा जो धगाटा आहे तो पूर्णपणे चौबाजू या ऊसाचा धगाट्याचाच आवाज ऐकू येत आहे. आपण पाहताय आपल्या माझ्या पाठीमागे सध्याच्या ठिकाणाहून आहे. शेकडो एकर ऊस जळाल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे.
विजवतं काय आम्हाला तिथं आता दोन मिनिटं हे करताना आमचं हलव. ही सर्व शेतकरी आहेत.
केसे आणि वारुंजी गावच्या ऊसाचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. त्या आगीमुळं जवळजवळ शेकडो एकर बागायत जळून खाक झालेला आहे ऊस. तर ह्याचे नुकसान जवळजवळ लाखात करोडोत झालेलं आहे नुकसान. त्या नुकसानीला आता जबाबदार कोण?
आग एवढी मोठी आहे की विझवण्याचा प्रयत्न करता सुद्धा येत नाही. त्यामुळं शासनानं काहीतरी लक्ष घालायला पाहिजे. आता ऊस कसा जायचा, वाट सुद्धा नाही इथनं ऊस बाहेर काढायला, इतकी बेकार अवस्था झाली आहे इथं.
शेतकऱ्यांचं एवढं नुकसान झालंय की आकडा सुद्धा काढणं मुश्किल आहे आणि <clears throat> ह्याची शासनानं नोंद घ्यावी, जेनं कोणी केलंय त्याची भरपाई किंवा शासनानं काहीतरी तात्काळ मदत शेतकऱ्यांच्यासाठी द्यावी आणि यंत्रणा अशी लावावी की आमचा ऊस कुठंतरी जावावा, शेतकऱ्याची विल्हेवाट लावावी ऊसाची, एवढं आम्ही सांगू इच्छितो.
आग कोणी लावली काय म्हणजे माहिती आहे का, किंवा आग कशी लागली?
काय कल्पना नाही, आग कशी लागली काही माहित नाही, परंतु इतकं शेकडो एकर ऊस जळलाय आणि ह्याचं करोड रुपये नुकसान आहे. नुकसानीचं गणित करता येणार नाही, पण शासनाने ह्याची आम्हाला थोडीशी मदत करावी का कारखाना लॉबीने. अगदी पवार साहेब असतील किंवा कुणी असेल कारखाना क्षेत्रातले जे लॉबी असेल त्याने मंत्रिमंडळाने ह्याची नोंद घेऊन आमची विल्हेवाट क्षेत्राची ऊसाची लावावी ही आमची विनंती आहे.
वारुंजी केस सगळे
पुढे चला, पुढे चला, तिथे आले की
हा चालीच्या खाली.
सगळीपासून खाली
अहो, वारं फिरून कसं फिरतंय ते परत येतंय आणि
खाली नाही ना गाडी. आता बघताय तुम्ही किती हाल
एक
झाले कोरोनाच्या काळात. एवढं संकट आता हे शेतकऱ्यांच्या एवढं मोठं संकट कोसळले. शेतकऱ्यांना करायचं काय, जायचं कुठं, खायचं काय? आता एवढा ऊस पेटलाय, करोडांचं नुकसान झालं. काय करायचं शेतकऱ्यांना आता?
मिनिट हा.
शाळा बंद आहे, कॉलेज बंद आहे, काय करायचं? आम्ही आपली शेती बघत होतो, पण शेती आता ही जळतेच. बघताय तुम्ही किती आग लागली.
चालू करा, चला. आहे का काय? आहे का काय? कोयता कोयता अजून एक. कोयता आहे का? ये बाया. ए, धना शिरक्या. ए, दीपू, ए. ए, जरा ये की इकडे, इथं घुस, ये की इकडे. ए, दर्शन फिरात.
चालू का? नाही, काय नाही.
आग रोखण्यासाठी या ठिकाणी शेतकरी अ, ऊसामध्ये अ, ऊस पाडत आहेत, जेणेकरून इकडची आग तिकडे जाऊ नये आणि दुसरा ऊस सुरक्षित राहावा. जे उपाय शेतकरी करू शकत आहेत ते सध्या गाववाले आणि शेतकरी मिळून करत आहेत, परंतु आग एवढी मोठी आहे की अ, या आगीपुढे काही करणं मुश्किलीच आहे.
आजोबा, तुमचा काही ऊस होता का?
आहे की.
किस्ता होता?
आमच्या तिकडच्या बघितला पाहिजे.
किती जळले टोटल?
आणि आता आलोय मी इथं.
हा.
तिकडं अर्धा एकर तरी आहे.
तुमचं?
हम्म. खाली.
मामा.
अरे पण ट्रॅक्टर देत नाही कोणाचं.
आपले आहे की, आहे की, गेला की सुरज यांना वरती येतील का? आयला इथं या फुल सगळ्यांनी तू बरं हव्या.
आला का आमचं तर समजा अरे पण नाही पुण्यात मुंबईत नुसतं.